अनेकांना रोजगार देणारे, बेघरांना घर देणारे, दातृत्वाचा झरा अखंड वाहत ठेवणारे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कामगार नेते महेंद्रशेठ घरत हजारो मान्यवरांनी दिलेल्या पुष्पगंधी शुभेच्छांनी अक्षरशः भारावून गेलाय. रायगड जिल्हा काँग्रेसची अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर कामगार क्षेत्राबरोबरच राजकीय कारकीर्दही महेंद्रशेठ घरत यांची बहरत आहे. महेंद्रशेठ घरत यांच्या वाढदिवसानिमित्त देवकी मीडिया प्रस्तुत मन उधाण वाऱ्याचे या बहारदार कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमात सादर करण्यात आलेल्या अतिसुंदर गीते व नृत्याने वाढदिवसाची रंगत वाढली.
की रात फिर नहीं होगी, आज की बात फिर नहीं होगी, ये मुलाकात फिर नहीं होगी.
प्रसिद्ध नृत्यांगना मेघा घाडगे या कार्यक्रमाच्या खास आकर्षण ठरल्यामुळे कार्यक्रमाला रंगत आली.
महेंद्रशेठ घरत यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत.
या रावजी बस भाऊजी, या रावजी बस भाऊजी, या रावजी तुम्ही बस भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी बस रावजी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.